आहे. माझं चिन्ह कमळ आहे. येत्या सात तारखेला शनिवारी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडून कमळ या चिन्हावर बटन दाबून मला भरघोस मताने विजयी कर करा असं मी आपल्याला मनापासून विनंती करते.
सर्वात प्रथम आपल्या भागातील सर्वात मोठी समस्या, उदाहरणतः पाणी, रस्ते किंवा वीज, या सोडवण्यासाठी तुम्ही सर्वप्रथम कोणते पाऊल उचलणार आहात?
आपल्या इथे लोकांमध्ये त्रास होतोय तो रस्त्यांचा, म्हणजे सर्व रस्ते आपले खूप खराब आहे. आता तुम्ही आता संग्रामनगरचं नाव घेतलं तर संग्रामनगर किंवा हा एरिया इकडचा सगळीकडे रस्ते व्यवस्थित नाही आहेत, पाण्याची सोय नाही आहे, लाईट नाही आहे. तर प्रथमतः आपण लोकांच्या त्या गोष्टीचा विचार करणार आहे की लोकांना त्या गोष्टीतून खूप सराव करावं लागतं आहे. स रस्ते खराब आहेत लोकांचं. काल आता आम्ही जेव्हा त्या भागातून फिरतोय तर लोकं दाखवत आहेत आम्ही पडलो आहे, आम्हाला लागलं आहे आणि आम्हाला खरंच ते गरजेचं आहे. आणि लोकांना पण माहिती आहे की आपण ते त्यांना करून देणार आहेत. त्यामुळं त्यांची अशी इच्छा आहे की पहिल्यांदा तुम्ही या रस्त्यावरती काम करा आणि आम्हाला ते करून द्या, अशी लोकांनी आमच्याकडनं व्यक्त केली आहे.
नवीन सरकारी योजनांची अंमलबजावणी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी तुमची काय रणनीती असेल?
आता याच्यात पाहिलं गेलं तर आपल्या इकडे शेतकरी भाऊ ब बंधू भगिनींचा वर्ग जास्त आहे. तर आपण ज्या योजना आहेत, ज्या शासनाच्या अंतर्गत योजना आहेत, त्यातून आता शेतकरी बंधुवांना असेल तर आता आम्ही अगोदर पण सांगितलं आहे की जशा त्यांना शेतकरी अवजारं जे असतील शासकीय अंतर्गतून जे येणार आहेत ते आपण तळागाळातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मा म्हणजे मी आणि माझं कुटुंब आम आमच्याच्यानं होतं त्याच्यापेक्षाही जास्त आम्ही प्रत्येकातील माणसांना, खाली तळागाळातल्या माणसांना ते त्यांचं अधिकाराचं आहे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि काही लोकांचे आपले जे अर्जदार आहेत, विहिरीसाठी आहेत, शेततळ्यांसाठी आहेत, मग ते अर्ज त्यांचे तसेच पडलेले आहेत, त्यांना ते त्यांच्यापर्यंत त्या योजना पोहोचल्या नाही आहेत. मग आम्ही त्या अर्जावरती अंमलबजावणी करून ते त्यांना मिळवून देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शिक्षण आणि आरोग्य, जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी आणि तिथे डिजिटल शिक्षण सुरू करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल?
प्रथमतः तर मी आपल्या इथल्या ज्या झेडपी शाळा आहेत तर ती तिथे शिक्षण त्यांना डिजिटल मिळावं ह्यासाठी तर माझी धडपड चालूच आहे. पण त्याच्यासोबतच मी त्यांचा आरोग्याचा प्रश्न उचललेला आहे की त्यांना तिथे शौचालय व्यवस्थित पाहिजे. मुली असतात तिथे तर त्या मुलींना ते शौचालय तिथे व्यवस्थित असावं, शौचालयामध्ये व्यवस्थित पाण्याच्या सुविधा असाव्यात किंवा पिण्याचा पाण्याचा मोठा प्रश्न आहे, तो आरोग्याची मेन थिंग आहे, मेन गोष्ट आहे ती की त्यांना पाणी स्वच्छ मिळावं. तर ती जिथे आर ओ प्लांट्स आहेत तिथे जे आहेत जे बंद पडलेत ते चालू करण्याचा मी माझ्या परीनं प्रयत्न करणार आणि जिथे नाही आहे तिथे त्यांना स्वच्छ पाणी पिण्यासाठी उपलब्ध व्हावं असं माझा प्रयत्न असणार. आणि राहिलं डिजिटल ह्याचं, तर आपण कसं आहे आता सध्या काळाची गरज आहे की काळासोबत धावायचं आहे आपल्याला, तर आपल्या इथली मुलं फार हुशार आहेत. त्यांना म्हणजे आईवडील आपले सगळे जास्त बाहेर असतात, कामामध्ये बिझी असतात, त्यामुळं त्यांना स्कूलमधूनच, आपल्या झेडपी शाळेमधूनच त्यांना ते शिक्षण सगळं मिळावं. आणि म्हणजे सगळं डिजिटल युग आहे, तर सगळं त्यांना ऑनलाईन काय चाललं आहे काय नाही, सराव परीक्षेचा अभ्यास, नेट परीक्षा आहे, कुणाला काय करायचं आहे, तर याचं सगळं त्यांचं बेसिक शाळेतूनच व्हावं असं माझी तयारी असणार आहे.
आता स्वतः तुम्ही एक महिला उमेदवार आहात.
येस.
खरं तर त्या महिला आणि बालकांसाठी असलेल्या कुपोषण निर्मूलन योजना तुम्ही कशा राबवणार आहात?
आता आपल्याकडे काही प्रकारामध्ये ग म मुलांसाठी खाऊ येतो आणि महिलांना जे आपल्या गर्भवती भगिनी असतात त्यांना काही अमाऊंटमध्ये मिनिमम अमाऊंट थोडीशी येते, तर ते प्रत्येकापर्यंत पोहोचते का नाही, म्हणजे शासना अंतर्गतच मिळतं, मग ते प्रत्येकांना मिळतं का, किंवा महिलांना जो खाऊ मिळतो मग तो खाऊ व्यवस्थित पॅक केलेला आहे का, तो किती दिवसापूर्वी पॅक केलेला आहे, आले आलेलं जे अन्न आहे, जे तान काही येतं त्यांना फूड येतं, ते चांगल्या क्वालिटीचं आहे का, त्यांच्या शरीरासाठी चांगलं आहे का, किंवा ह्याच्यामध्ये मी अजून काय चेंजेस करू शकते, त्यांना काय गरज आहे, मुलांना काय खाण्यायोग्य आहे, ते व्यवस्थित बघून त्यांच्यापर्यंत पु पुरवण्याचा मी नक्की प्रयत्न करते.
खरं तर आता बघायला गेलं तर आपल्या भागामध्ये शेती आणि रोजगाराची प जर स बघायला गेलं तर खूप अशी खूप गरज आहे लोकांना.
खूप गरज आहे.
तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी यासाठी तुम्ही शेतकरी बाजार किंवा शेतगृहाची कोल्ड स्टोरेज सोय करू शकता का?
हो, जर कसं आहे, आपल्या इकडे त्याच्यावरती शासकीय शासकीय अंतर्गत काही अनुदान आहेत, तर आता खूप लोकांनी पण त्याच्यासाठी प्रश्न उठवला आहे, तर ते त्यांच्यापर्यंत, कारण ते थोडं अनुदान त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, जे काय आहे त्यांना जो सपोर्ट आहे शासनाकडून ते त्यांच्यापर्यंत मिळायला पाहिजे. आणि मग ते त्यांचं कसं सगळ्यांचं शेतकऱ्यांचं मिळून जे आहे स्टोरेजचं काम आहे ते व्हावं, आणि जो बाजारपेठ इथं जरी नसेल तरी आपला जास्तीत जास्त स्टॉक दुसरीकडे कसं पोहोचवायचा आणि त्यांना त्याची अमाऊंट म्हणजे जास्त कशी मिळायची ह्याच्यावरती काम आम्ही आणि माझे माझ्या वरिष्ठ नेत्यांच्या सोबत त्यांच्या विचारांनी सगळं बघणार आहे.
खरं तर आता रोजगाराचा जर विषय निघालाच आहे तर स्थानिक तरुणांना गावातच रोजगार मिळावा यासाठी तुम्ही कौशल्य विकास केंद्र सुरू करणार का?
नक्की नक्की. कसं आहे, आता आपल्या इकडे सगळे एज्युकेटेड मुलं आहेत, येणाऱ्या सुना, मी नेहमी सांगते की सुनासुद्धा आमच्याकडं जरी म्हणजे आपल्याकडे वेगवेगळी लोकं आहेत, म्हणजे सगळा स्टाफ स्टाफ म्हणण्याचा की डॉक्टर वर्ग आहे इकडे, इकडे शिक्षक वर्ग आहे, इकडे शेतकरी वर्ग आहे, म्हणजे सगळं मिक्स आहे. तर ज्या लोकांना प्रत्येक घरात येणारी महिला ही एज्युकेटेड आहे, तिच्या हातात डिग्री आहे, पण त्या डिग्रीला वाव नाही आहे. मग ह्या प्रत्येक महिलांना त्यांचं काहीतरी एज्युकेशनचा उपयोग व्हावा आणि आपला हा भाग आहे, मग ह्या भागामध्ये कुठले उद्योगधंदे चालतील किंवा त्यांना कशातून बाहेर पडता येईल किंवा स्वतःची एक छोटीशी ओळख निर्माण करता येईल, यासाठी शासनाअंतर्गत आपण शिबिर असतील, कॅम्प असतील, असे आयोजन करून मग तुम्ही काय प्रकारचा बिझनेस करू शकता, काय स्टॉक कसा सेल करायचं, त्याचं मार्केटिंग कसं करायचं, किंवा बचत गट असतील तर तुम्ही कुठला बिझनेस करू शकता, त्याला किती अनुदान आहे आणि तो तुम्ही कुठे सेल करायचा, अशा सगळ्या गोष्टींवरती कॅम्प, शिबिर शासनाअंतर्गत आपण त्या भरून त्यांच्यापर्यंत योग्य ती माहिती मिळवण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
सिंचना
किती अनुदान आहे आणि तो तुम्ही कुठे सेल करायचा, अशा सगळ्या गोष्टींवरती कॅम्प, शिबिर शासनाअंतर्गत आपण त्या भरून त्यांच्यापर्यंत योग्य ती माहिती मिळवण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
सिंचनाच्या सोयी वाढवण्यासाठी पंचायत समितीच्या माध्यमातून कोणता निधी निधी तुम्ही उपलब्ध करून देणार?
जो शासनाच्या अंतर्गत आहे त्यांना निधी आणि अनुदान आहेत, तर ते प्रत्येक अर्जदारांपर्यंत, ज्या आता अर्जदार त्याच्यासाठी अजून पेंडिंगमध्ये आहेत, वाट बघतायत की आमची आम्हाला हे कधी सुविधा मिळणार आहेत, पण ते का त्यांच्यापर्यंत नाही पोचत आहेत, तर त्याच्यावरती आपण अंमलबजावणी करून त्यांच्यापर्यंत त्यांचा अधिकार नक्की आपण त्यांना देऊ.
खरं तर पंचायत समितीचा निधी कोणत्या कामावर खर्च होतोय याची माहिती तुम्ही स्थानिक ग्रामस्थांना पारदर्शकपणे कशी मिळवणार, कशी मांडणार?
जसं हा क्वेश्चन जरा रिपीट करता का?
पंचायत समितीचा निधी कोणत्या कामावरती खर्च होतोय याची माहिती ग्रामस्थांना पारदर्शकपणे कशी मिळणार?
आपण ज्या शासकीय अंतर्गत ज्या योजना आहेत त्या आपण प्रत्येक घराघरात पोहोचवणार आहेत की ही क ती योजना आपल्यापर्यंत आली आहे, त्याचं अनुदान एवढं एवढं आहे, ती तुम्हाला अर्ज भरा. म्हणजे काही काही लोकांना ज्या योजना आल्या त्याची कल्पना नसते, काही लोकांना नसते. आजकाल सगळे सोशल मीडिया यूज करतात, मग त्यामुळं बहुतेक लोकांपर्यंत आपोआप पोहोचतात, पण ज्या ज्या लोकांना कळत नाही त्यांच्यापर्यंत आपण स्वतः जाऊन तळागाळातल्या माणसापर्यंत जाऊन ती योजना पोहोचवणार आहे आणि त्याचं काय ती योजना अंतर्गत तुम्हाला काय लाभ होणार आहे आपण त्यांना सविस्तर माहिती देऊन त्यां त्यांच्याकडनं अर्ज भरून आपण त्यांच्यासोबत राहणार आहेत.
खरं तर तसं बघायला गेलं निधी म्हटलं की भ्रष्टाचार आला, पण भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आणि शासकीय कामात गती आणण्यासाठी तुम्ही काय करणार?
भ्रष्टाचार हा शब्द मी कधी ऐकला नाही आमच्या इथे, त्यामुळं याची कधी वेळ येणार नाही. माने पाटील आणि माने देशमुख कुटुंब सदैव प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, काहीही असेल स्वतः पुढे येऊन करतो. त्यामुळं हा शब्द मी कधी माझ्या कानावर इथे आल्यापासून पडला नाही किंवा मी ऐकला नाही. त्यामुळं अशी काही असेल असं काही होणारच नाही. आणि जरी काही असेल म्हणजे कोणाचं दुसऱ्याचं काही कानावर आलं तर हे आमचं फॅमिली कधीच होऊ देणार नाही. ती जी गोष्ट आहे, व्यक्ती बंधू भगिनी आमचे जे मतदारसंघ आहे जे ज्याच्या योग्य आहे त्यांना आम्ही ती गोष्ट देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
खरं तर गावागावात महिलांच्या सुरक्षेसाठी आणि स्वच्छतेसाठी उदाहरणार्थ सार्वजनिक स्वच्छतागृहे यासाठी काय योजना आहेत?
आता याच्यासाठी स्वच्छालय बांधण्यासाठी शासनाअंतर्गत योजना आहेत आणि मग ते लोकांपर्यंत आपण पोहोचवल्या आहेत, याच्या अगोदरही आपण पोहोचवल्या आहेत. आणि मग आणि ज्यांना ज्यांना या गोष्टीचा अजून लाभ नाही मिळाला आपण त्यांनासुद्धा मिळवून देणार आहेत. म्हणजे महिलांसाठी शौचालय असू दे, स्कूलसाठी असू दे, ज्या आता झेड पी स्कूल आहे तिथे आपलं मुलांसाठी असू दे, मुलींसाठी असू दे, त्यांना आपण ते तिथे आता शाळेची दुरुस्ती काही काही ठिकाणी आली आहे, तर आपण आता सध्या भेटलो आहे ते पाहिलेलं आहे. आप म्हणजे एक अंदाज आला आहे की इथे नाही आहे ह्या गोष्टी. तर पहिल्यांदा आरो मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं की आरोग्याच्या दृष्टिकोनातून मी ते मुलींना आणि मुलांना शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेन.
शेवटचा प्रश्न, या प्रभागातील ज्या गणातून तुम्ही आपण उभा आहात त्या गणातील मतदारांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून?
मी जनतेला एवढं आव्हान करेल की आम आम्ही ब भारतीय जनता पार्टीकडून मी उभा आहे, माझं चिन्ह कमळ आहे, तर तुम्ही मला भरघोस मतांनी विजय करणार आहेत ते माहिती आहे. पण पहिलं विजन आपलं हे आहे की आपल्या भागात ज्या सगळ्या म्हणजे आपल्याला मला आणि तुम्हाला ज्या गोष्टीतून सर्वाईव्ह करायचं आहे तर आपल्याला ते मिळून काम करायचं आहे. तर रस्ते असू दे, लाईट्स असू दे, पाणी असू दे, किंवा या भागामध्ये थोडंसं दूषित पाणी येतं आहे, थोडं हिरवट पाणी येतं आहे, मग त्याच्यावरती पण आपल्याला काम करायचं आहे. आपल्या आरोग्याचा प्रश्न आहे आणि आपण मिळून सगळ्यांनी या गोष्टींवरती तोडगा करायचा आहे, काम करायचं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहावं आणि मला भरघोस मताने विजय करावं, मी एवढी नम्र विनंती करते.
तर ह्या होत्या भारतीय जनता पार्टीच्या पंचायत समितीच्या उमेदवार राजेश्वरी कृष्णराज माने पाटील. खरं तर प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर हे यांच्याकडून मिळालेलं आहे. येत्या निवडणुकीमध्ये संग्रामनगरचा कौल कोणाकडे असेल हे पाहणे औत्सुकाचे ठरणार आहे. तुर्तास या ठिकाणीच आपण थांबूया. व्हिडिओ जर्नलिस्ट फरहान मुलानीसह मी नौशाद मुलानी, टाइम्स नाईन मराठी, अकलूज.